स्विचचा प्रयत्न देखील केला जातोय. चेंडू आपण पाहिलं तर जरूर अतिशय चांगला टाकला होता मयूर घरातले, त्याला माहिती असेल कदाचित बॅटर राज वाघमोडे रिव्हर्सचा प्रयत्न करेल, स्विचचा प्रयत्न करेल, त्यामुळे त्यानं ऑफस्टंपवरती जवळून चेंडू पाठवला आणि तो देखील आपण पाहिलं तर विकेट किपरच्या हातात बॉल आपण पाहतोय. यष्टींच्या पाठीमागे राहुल सईदला आपण पाहतोय. शांत, संयमी, चतुर कॅप्टन. परफेक्ट यॉर्कर होता आणि तो देखील आपण पाहिलं तर केलेला आहे. मिडविकेट स्क्वेअरच्या अगदी मधोमध. क्षेत्ररक्षक वेगाने चेंडू अडवेल, फेकी करेल, तोपर्यंत काही धावा देखील आपण पाहिले तर येतात. षटक क्रमांक देखील आपण पाहिले तर इथे पहिल्या क्रमांकाचा आपण पाहिलं तर संपलं जाईल. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर 2 गडी बाद 6 धावा, 24 चेंडू आणि विजयासाठी देखील आपण पाहिले तर इथे बनवायच्या 66 धावा. सेकंड इनिंग आपण पाहतोय. दुसरा डाव देखील आपण पाहिले तर इथे आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर सांगवी पिंपळी गुरव दापोडी प्रीमियर लीगच्या मॅचेस आपण पाहणार आहोत. लीग पद्धतीने 4 संघ आज या क्रिकेट स्पर्धेत आपल्याला खेळताना पाहायला मिळतील. विशेष करून आपण पाहिलं तर सांगवी पिंपळी गुरव दापोडी प्रीमियर लीग या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाला 1,11,000 रुपये, द्वितीय क्रमांक 75,000, तृतीय क्रमांक 61,000, चतुर्थ क्रमांक 51,000 आणि पाचव्या क्रमांकाला आपण पाहिलं तर 51,000 रुपयांचं बक्षीस आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड टेनिस बॉल असोसिएशनच्या अंतर्गत 32 संघ आपण पाहतोय. प्रथम क्रमांक 55,000, द्वितीय क्रमांक 35,000, तृतीय क्रमांक 21,000, चतुर्थ क्रमांक 11,000. हे देखील भव्य दिव्य पारितोषिक देखील आपण पाहतोय या स्पर्धेच्या निमित्ताने. एक षटक देखील आपण पाहिलं तर संपला आणि धावफलक स्कोर कार्ड ती बनवलं गेला. 2 गडी बाद 6 धावा, त्या मात्र धावफलक होत्या 24 चेंडू आणि इथे आपण पाहिलं तर 66 धावा बनवायच्या. चांगला चेंडू होता, टप्पा पडल्यानंतर थोडासा पिचिंग होतोय. एक डॉट बॉल आपण पाहिलं तर येतोय. एक निर्धाव चेंडू देखील आपण पाहतोय. निखिलची गोलंदाजी देखील आपण पाहिलं तर आज वाघमोडेसाठी एक डॉट बॉल आलाय. 3 चेंडूत एक धाव देखील आपण पाहिलं तर बनवताना आपण पाहतोय राज वाघमोडेला. उत्तम मोरे एक चेंडू एक धाव. गोलंदाज आपण पाहिलं तर थोडासा अडखळताना पाहायला मिळते. पंच देखील आपण पाहिलं तर डेड बॉल इथे आपल्याला घोषित करताना पाहायला मिळतात. 2 गडी बाद 6 धावा, 23 चेंडू आणि 66 धावांची इथे आपण पाहिलं तर विजयासाठी गरज आहे. या वेळचा चेंडू होता, फटका तर केलाय, हवेत उडवलाय, उंच फटका. चेंडू आपण पाहिलं तर झेल टिपेल क्षेत्ररक्षक अलेस्टर फर्नांडिस. विकेट सोहेल पतन. बॅटर क्रमांक 3 इथे मैदान होती झेलबाद.
विकेट आपण पाहिले तर येताना पाहायला मिळते. फलंदाज देखील आपण पाहिले तर बाद होत आहेत. 3 विकेट गमावल्या, 6 धावा धावफलक होत आहेत. षटक क्रमांक 2 आपण पाहिले तर सुरू आहे. 22 चेंडू आणि 66 धावांची गरज इथे आपण पाहिले तर विजयासाठी थंडर 11 चिखली संघाला. उत्तम मोरे एका बाजूला आणि सोबतीला आता न्यू बॅटर येत आहेत. पार्टनरशिप करायला लागेल, भागीदारी करायला लागतील, इनिंगला बिल्डअप करावं लागेल. एक चांगला डाव इथे पाहिलं तर खेळावं लागेल. पार्टनरशिप करत, भागीदारी करत संघाच्या धावसंख्येत धावफलकावरती वाढ करावं लागेल. मोठमोठे फटके खेळावे लागतील. त्याचबरोबर एकेरी दुहेरी धावांना देखील प्राधान्य द्यावं लागेल. समीकरण आपण पाहतोय, कमी चेंडू आणि जास्त धावा, 22 चेंडू आणि 66 धावांची गरज इथे आपण पाहिलं तर विजयासाठी आहे. षटक क्रमांक 2 आपण पाहिलं तर सुरू आहे. 3 गडी बाद 6 धावा त्या मात्र धावफलकावरती आहेत. 5 षटकांचा सामना आपण पाहतोय. 5 ओव्हरची मॅच देखील आपण पाहतोय. रुपेश मोरे आणि उत्तम मोरे आपण पाहिलं तर इथे आपल्याला बॅटिंगसाठी मैदानात पाहायला मिळत आहेत. षटक क्रमांक देखील आपण पाहू शकाल इथे सुरू आहे. गोलंदाजी देखील आपण पाहतो मैदानावरती. या वेळचा चेंडू होता आणि तो देखील आपण पाहिलं तर केला गॅप मोठा चेंडू मात्र जाईल डीप एक्स्ट्रा कव्हर सीमा पार. आमदार चषकाचा दमदार दिमाखदार चौकार. 4 धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जातोय. दुहेरी अंकात धावफलक प्रवेश करेल. षटक क्रमांक 2 आपण पाहतो आणि धावफलक होती 3 गडी बाद 10 धावा त्या मात्र धावफलक होती बनवल्या गेल्या. 21 चेंडू आणि 62 धावांची गरज इथे आता विजयासाठी आहे. सायंकाळचं सत्र आपण पाहतोय. सनलाइट मध्ये आपण सगळे सामने पाहतोय. थोड्याच वेळानंतर फ्लड लाईट्स देखील आपल्याला ऑन होताना पाहायला मिळतील आणि फ्लड लाईट्स मध्ये देखील आपण या स्पर्धेचे सामने देखील पाहणार आहोत. सोरगंगा लाईट्स अँड इव्हेंट्स यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आपण पाहिलं तर अतिशय सुंदर फ्लड लाईट्स यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. खरं तर सोरगंगा लाईट अँड इव्हेंट्स ओनर भैरव यांचा आम्ही आभारी आहोत. गतवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण पाहिलं तर या क्रिकेट स्पर्धेत आपल्या लाईटच्या माध्यमातून त्यांनी आपल्या नावाची छाप सोडली नाही. या वेळचा चेंडूचा फटका फसलाय, झेल टिपला गेलाय, शॉर्ट कव्हरला टिपलाय झेल. षटक क्रमांक देखील आपण पाहतोय दुसऱ्या क्रमांकाचं विकेट क्रमांक 4, चौथा फलंदाज इथे मात्र बाद.